उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते आणि आमदार भास्कर जाधव हे पक्षात नाराज असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भास्कर जाधव हे ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र उद्या चिपळूणमधील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भास्कर जाधव त्यांची भूमिका मांडणार आहेत. आपल्याबरोबर विश्वासघातकी राजकारण खेळलं गेल्याचं भावनिक पत्र कार्यकर्त्यांना लिहून मनात काही खंत आहे त्याही उघड कर तीही उघड करायची आहे. त्यामुळे उद्या चिपळूणमध्ये उपस्थित राहण्याचं आवाहन जाधवांनी कार्यकर्त्यांना केलंय. भाजप नेते निलेश राणे यांच्यासोबत झालेल्या वादानंतर पक्ष नेतृत्वानं दखल घेतली नसल्यानं जाधव नाराज झाल्याची माहिती आहे. भास्कर जाधवांनी कार्यकर्त्यांना पत्रातून काय लिहिलंय पाहूया एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. मित्रांनो, माझ्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेलं आहे, पण या सगळ्या वाटचालीत व संघर्षामध्ये माझा वैयक्तिक स्वार्थ तरी काय, या व अशा अनेक विषयांवर मला तुमच्याशी बोलायचं आहे. मनात काही खंत आहेत त्याही उघड करायच्या आहेत. यातून हेतू एकच आहे, शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा डौलानं फडकवायचा आहे. सहकारी मित्रांनो, महिला भगिनींनो, तर मग रविवार दिनांक दहा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता आपण सर्वांनी बांदल हायस्कूल चिपळूण इथं एकत्र येऊया, आपल्या मनातील बोलूया आणि प्रेमाचे दोन घास एकत्र खाऊया. भास्कर जाधव, आमदार, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष.